कामं अडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी बऱ्याच जणांनी केला. आता बऱ्याच जणांनी केला म्हणजे त्याच्यात त्यांचा कुणाला सांगायचं, मध्ये तुम्हाला निधी आणता आला नाही, पाच वर्षात तुम्हाला कामं करता आले नाही आणि निवडणुकीच्या पुढं नारळ घेऊन फोडत बसता, त्यातली अर्धी कामं बोगस आहेत हे मी या ठिकाणी जाहीर. कारण आपल्या सगळ्यांना आम्ही कुटुंब समजलेलं आहे आणि तळाच्या हाताच्या फोडासारखं या मतदारसंघाला साहेबांनी सांभाळलेलं आहे आणि ती सांभाळण्याची जबाबदारी सुद्धा आम्ही त्यांची मुलं म्हणून, त्यांचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी सांभाळण्याचा प्रयत्न. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय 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 भवानी. भारत माता की, भारत माता की. आज सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा करते, ज्यांनी आपलं आयुष्य देशाला स्वतंत्र करण्यासाठी घालवलं, असे वीर शहीद भगतसिंग यांच्या चरणी नतमस्तक होते. आणि आज खऱ्या अर्थाने Loha शहरामध्ये पुन्हा एकदा भाग्याचा दिवस उजळलाय आणि आपल्या सगळ्यांचे राजे छत्रपती शिवराय यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या भोवती सुशोभीकरणासाठी तब्बल दीड कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून सुशोभीकरणाचं काम हे सुरू होणार आहे. आणि या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे, ज्यांच्या माध्यमामधून नांदेड जिल्हाच नाही तर कंधार लोह्यातील प्रत्येक गावामध्ये काही ना काही विकास कामे करण्यात आली, आपल्या सगळ्यांचे सुपुत्र, आपल्या सगळ्यांचे बंधू, एक लोकाभिमुख नेतृत्व ज्यांच्या माध्यमामधून छत्रपती शिवरायांचा भव्य असा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि त्यांच्याच माध्यमामधून सुशोभीकरणाचं अत्यंत सुंदर काम या ठिकाणी होणार आहे, असे आपल्या सगळ्यांचे लोकनेते आदरणीय साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे कल्याण काका सूर्यवंशी, माणिकरावजी मुकदम, व्यासपीठावर उपस्थित असणारे आनंदराव दादा, किरण चाचू, गणेशरावजी सावळे, उपस्थित असणारे आमचे पांगरीकर मामा, छत्रपती दादा, आनंदराव दादा, नरेंद्रजी, उपस्थित बालाजी भाऊ, केशवरावजी, शंकररावजी नाईक, सुनील मोरे, दत्तावाले, उपस्थित बगडेताई, आमच्या जयश्रीताई, उपस्थित सर्व मान्यवर, सुभाषराव भाऊ, हरिभाऊ, मस्के भाऊ, माधवराव, उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व शिवप्रेमी पत्रकार बंधूंनो, उपस्थित सर्व माझ्या भगिनींनो, खऱ्या अर्थाने कंधार Loha मतदारसंघाचं आणि चिखलीकर साहेबांचं नातं हे मी आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी स्वराज्याचं मोठं स्वप्न पूर्ण केलं होतं आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आपल्या सगळ्यांचे लोकनेते माननीय चिखलीकर साहेब हे अठरा पगड जाती किंबहुना जेवढे समाज जेवढे जाती आहेत त्या सगळ्यांना सन्मानाने एकत्रित घेऊन त्या ठिकाणी त्यांची कामं करण्याचा एक जो प्रण त्यांनी अंगीकारला आहे आणि त्याच माध्यमामधून मागच्या तीस पस्तीस वर्षापासून आदरणीय साहेब हे मतदारसंघामध्ये काम करत असतात. आणि खऱ्या अर्थाने आज सांगताना अत्यंत आनंद होतो की काल चौदा पॉईंट सतरा लक्ष रुपयाचा निधी कंधार, फक्त कंधार शहरामध्ये माननीय साहेबांनी त्या ठिकाणी दिला. काल तिथली भूमिपूजन आणि काही लोकार्पण आपण त्या ठिकाणी केले आणि आज Loha शहरामध्ये तब्बल चौदा कोटी रुपयाचा निधी माननीय साहेबांच्या माध्यमामधून Loha शहरामध्ये आणलेला आणि त्याची सुद्धा कामं आता त्वरित आणि गतीने या ठिकाणी सुरू होणार आहे. त्याचा निश्चित आनंद आपल्या सगळ्यांना होतोय. खरं तर साहेबांचं आणि आपलं नातं मी इथं वेगळं सांगण्याची गरज नाहीये, पण आज प्रत्येकाने एक समजून घेण्याची गरज आहे की आपल्या हाकेला ओ देणारा नेता कोणता आहे, खऱ्या अर्थाने प्रशासनावर पकड कुठल्या नेत्याची आहे, खऱ्या अर्थाने केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये वजन कुठल्या नेत्याचं आहे. कारण हे पण खूप महत्वाचं असतं. आपल्याला वाटतं निधी आणला निधी आणला, पण कोट्यावधीचा निधी आणणं खायचं काम नाही. त्यासाठी मंत्रालयामध्ये आपला वजन खर्ची करावं लागतं, नेत्यांकडे आपला वजन खर्ची करावं लागतं आणि नेते सुद्धा अशाच नेत्याला मदत करतात की ज्यांच्यामध्ये ताकद आणि खऱ्या अर्थाने जे लोकनेते आहेत, लोकांची सेवा करतात, अशाच नेत्यांना त्या ठिकाणी निधी मिळतो. त्यामुळे आज आपण सगळ्यांनी विचार, सगळ्यांना आज माहिती आहे की चिखलीकर साहेब म्हणजे आज मी कुणालाही विचारलं तर आमचा नेता म्हणत नाहीत, माझा नेता म्हणतात. म्हणजे कुटुंब प्रमुखाचं स्थान आपण साहेबांना त्या ठिकाणी देतो. बऱ्याच मान्यवरांनी सांगितलं की साहेबांनी आपल्या सुखदुःखामध्ये आपली साथ दिली आणि साहेबांच्याही सुख आणि दुःखामध्ये साहेबांच्या पाठीशी खंबीर राहणारी हीच जनता होती आणि त्याचा विसर साहेबांनी कधी पडू दिला नाही.
त्यामुळे आपल्या सगळ्यांना, आणि आता लोकसभेला काय झालं काय नाही झालं या खोलात मी जाणार नाही, पण खऱ्या अर्थाने मध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा एक नेतृत्व साहेबांनी तयार केलं, एक चांगलं नेटवर्क साहेबांनी तयार केलं. प्रत्येक तालुक्यामध्ये सुद्धा निधी वर्ग करण्याचं काम माननीय साहेब खासदार असताना त्या ठिकाणी करण्यात आलं. त्यामुळे आपल्या बरोबरीने साहेबांनी नांदेड जिल्ह्याचा सुद्धा विकास केलेला आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे. त्याची पुनरावृत्ती मी करणार नाही, कारण आपल्या कार्यकर्त्यांना काय सवय, साहेबांना काय, नेहमीच साहेब विकास करतात, नेहमीच निधी येतो, त्यामुळे आपण त्याचा उच्चार करत नाही, आपण सांगत नाही. आपल्याला वाटतं आपल्याला ते रुटीन आहे, हा चौदा कोटी आणले, वीस कोटी आणले, पंधरा कोटी आणले, साहेब आणतच राहतात, त्यामुळे त्याचा उल्लेख आपण करत नाही. पण विरोधकांनी पन्नास लाख जरी आणले तरी पण पन्नास कोटी आणले इतपत त्यांची भाषणं आपण आजकाल सगळ्या सोशल मीडियावर बघताना आपण बघतो. आपण का सांगत नाहीत, साहेब का सांगत नाहीत? कारण साहेब हे सांगतात की तुम्ही माझी मंडळी आहात, तुम्ही माझी लोक आहात, त्यामुळे तुमच्यावर उपकार केले नाहीत. मी जर काही निधी आणला, तुमच्यासाठी काही रस्ता दिला, बुद्ध विहार दिला, एखादा सुशोभीकरणासाठी काय दिलं, रस्ते बांधले, पीएससी दिल्या, ग्रामीण रुग्णालय दिलं, एअरपोर्टला त्या ठिकाणी विमान सुरू करून दिली, आज जलजीवन जलजीवन मिशनच्या प्रत्येक योजना गावागावामध्ये केंद्र शासनाची योजना आहे, नॅशनल हायवे, बायपास कुणी आणला? साहेबांनी आणला. पण कधीही आपण ह्याचा ओवापोह केला नाही, कारण साहेबांचं हे मत आहे की जनता माझी आणि मी जनतेचा. त्यामुळे तुम्ही साहेबांना मदत केली तर तुम्ही साहेबांवर उपकार करत नाहीत, आणि साहेबांनी तुम्हाला मदत केली तर साहेब तुमच्यावर उपकार करत नाहीत. इतकं प्रेमाचं आणि सलोख्याचं नातं आपलं आणि साहेबांचं त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आता जे कोणी नवीन आलेले आहेत किंवा लोकप्रतिनिधी आहेत आत्ताचे, त्यांना तुमचं आणि साहेबांचं नातं कळायला अजून वीस वर्ष तर कमीत कमी लागतील. रक्ताची नाती कदाचित ते असतील, पण जीवाभावाची नाती इथं बसलेली आहेत. आता बगडेताईंनी भाषण केलं, भाऊ म्हणून साहेबांचा उल्लेख केला, मुलांचे मामा म्हणून त्या ठिकाणी उल्लेख केला. ताईंशी रक्ताचं नातं नाहीये, पण निश्चितच साहेब ताईंशी प्रेमाचं नातं आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे, आणि असं प्रत्येक नातं साहेबांनी प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण केलेलं स्थान आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी विनंती करणार आहे की Loha शहराचा विकास कुठल्याही पद्धतीनं थांबणार नाही, मतदारसंघाचा विकास कुठल्याही पद्धतीनं थांबणार नाही, यासाठी साहेबांनी सातत्यानं प्रयत्न केलं. एक सुंदर उदाहरण काल प्रवीण दादा बोलताना त्यांनी दिलं की आपण ज्या झाडाखाली बसलो त्या झाडाची उंची आपल्याला झाडाखाली बसून कळत नाही, ती पुढचा माणूस बघते आणि तो म्हणतोय अबा बाबा केवढं मोठं झाड आहे. त्यामुळे आपले साहेब असल्यामुळे आपल्याला त्यांची उदा उंची कदाचित कळली नाही, पण मंत्रालयामध्ये आपण गेला असेल तर चिखलीकर साहेब म्हणजे आदरानं नाव त्या ठिकाणी घेतात.
कुठे मिनिस्टरकडे गेलं तर आदराने नाव घेतात. नांदेड जिल्ह्यात कुठं आपण आपण प्रवास करू लागलो, बसनी करू लागलो नाव घेतात, रेल्वेनी करू लागलो नाव घेतात, विमानाने. चिखलीकर साहेब म्हणजे अरे बापरे लोकनेता आहे, त्यांचं काम वेगळंच आहे. म्हणजे ही भावना प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये, प्रत्येक लोकांमध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि आताची काय परिस्थिती आहे, आताचे आमदार जर मंत्रालयात एखाद्या डिपार्टमेंटला जाऊन आले, भेटून आले की ती डिपार्टमेंट मधला अधिकारी म्हणतो की हा याला आमदार करणारे किती शहाणे असतील. म्हणजे तिथं सुद्धा कंधार लोह्याची बदनामीच होण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. किंवा यांना यांना जर ही जनता निवडून देत असेल तर जनता किती शहाणी असेल. अशा पद्धतीनं वक्तव्य त्या ठिकाणी सातत्याने आपल्याला ऐकायला मिळते. लोकप्रतिनिधींबद्दल वेगळं बोलण्याची काही आवश्यकता नाही. सगळ्यांनी पाच वर्ष सगळा त्यांचा खेळ, सगळं आपण त्याला एक प्रकारे नाटक म्हणू शकतो, नाटक केलं. आमदाराची भूमिका वेगळी, त्यांच्या पत्नीची भूमिका वेगळी, त्यांच्या मुलाची भूमिका अजूनच वेगळी. हे म्हणतं मी निवडणुकीला उभी राहतो, हे म्हणतं मी निवडणुकीला उभी राहतो. हे जाऊन अजित पवारांना भेटतात, ते जाऊन शरदचंद्र पवार साहेबांना भेटतात, दोघे मिळून दुसऱ्या दिवशी राहुल गांधीचं स्वागत करतात. हे आश्चर्यच आहे नाही का? आश्चर्यच आहे. पाच वर्ष आमदार असताना विधान भवनामध्ये विकासाचे किती मुद्दे मांडले हा सुद्धा विचार करण्याचा प्रश्न आहे. पाच वर्षामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांना विम्याचे प्रश्न निर्माण झाले, अनेक गोष्टी होत्या, लाईटचे प्रश्न मध्ये निर्माण झाले. मग त्या मतदारसंघातील विकास कामाबद्दल मुद्दे मांडण्यासाठी आपण त्यांना निवडून दिलंय का जातीपातीचं तेढ निर्माण करणारे वादग्रस्त विधान विधान भवनामध्ये जाऊन आपल्या तालुक्याचं नाव खराब करण्याचं काम आमदारांनी त्या ठिकाणी केलंय. आणि याचा तीव्र निषेध मी या ठिकाणी करते. कारण साहेबांनी कधी बौद्ध समाज म्हटले नाहीत, कधी मुस्लिम समाज म्हटले नाहीत, कधी मातंग समाज म्हटले नाहीत. कुठल्याही समाजाला दुहेरी भूमिका देण्याचं काम साहेबांनी केलं नाही. सगळ्यांना सन्मानाने वागवण्याचं काम त्या ठिकाणी चिखलीकर साहेबांनी कायमच केलेलं आहे. आणि याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मस्के भाऊ बसलेले आहेत, छत्रपती दादा बसलेले आहेत, नरेंद्र भाऊ बसलेले आहेत आणि इथे बसलेले कित्येक जण असे आहेत की प्रत्येक समाजाला, करीम भाई आपले आहेत, प्रत्येक समाजाला एक मानाचं स्थान देण्याचं काम माननीय चिखलीकर साहेबांनी केले. मी इथं तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, फक्त एक आपलं रिव्हिजन व्हावं की पाच वर्षात काय केलं त्यांनी, यासाठी मी हे सगळं बोलण्याचं हे करते. मला कुणावर वैयक्तिक टीका करायची नाहीये, पण कंधार Loha मतदारसंघाचं नाव राज्यामध्ये खराब करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते विद्यमान आमदारांनी केलंय. आणि आपल्या कंधार Loha तालुक्याला प्राचीन संस्कृती आहे, एक वारसा आहे, एक संस्कृतीचा वारसा आहे आणि या पाच वर्षामध्ये संस्कृतीचा आणि त्यांच्या वागण्याचा कुठंच मेळ बसलेला आपल्याला दिसत नाही. आरेरावीची भाषा करणं, मांड्या ठोपटणं, ह्याची बघतो त्याची बघतो ही भाषा करणं, आपल्या कार्यकर्त्यांचा सातत्यानं अपमान करणं, ह्या गोष्टी सातत्याने पाच वर्षामध्ये घडल्या. आपण सगळेजण शांत बसून ते सहन करण्याच्या पुढे आपण दुसरं काही केलं नाही. आणि याचा अर्थ आपण काही बोलू शकत नव्हतो असं होतं का? आपण काही करू शकत नव्हतो असं आहे का? आमदारांच्या पत्नी परवाच्या दिवशी भाषणात म्हणाल्या, या ठिकाणी कंधार लोह्याचे प्रभारी म्हणून आदरणीय भरतजी कंधार लोहा प्रभारी म्हणून विधानसभेचं काम या ठिकाणी बघणार आहेत, त्यांचं सुद्धा मैं आपका बहुत तहे दिल से यहाँ पे स्वागत करती हूँ सर. आमदाराच्या पत्नी म्हणाल्या की आम्ही खूप विकास कामे आणतो, पण आमची कामं अडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी बऱ्याच जणांनी केला. आता बऱ्याच जणांनी केला म्हणजे त्याच्यात त्यांचा कुणाला सांगायचा उद्देश होता? साहेबांकडे बोट दाखवण्याचा प्रयत्न होता. कारण साहेबांकडे बोट दाखवलं नाही तर टी आर पी मिळत नाही, प्रसिद्धी मिळत नाही, लोकांना एक कुतूहल असते काय म्हणले असतील आपल्या साहेबांविषयी किंवा काय म्हणले असतील ते त्यांच्याविषयी. आपल्या सगळ्यांना चिखलीकर साहेबांची ताकद माहिती आहे. चिखलीकर साहेबांना जर त्यांची कामं बंद पाडायचे असले तर त्यांचं एकही काम मतदारसंघात साहेबांनी होऊ दिले असते का? होऊ दिले असते का? बोला की. साहेबांनी जर ठरवलंच असतं की यांचं कामच होऊ द्यायचं नाही मतदारसंघात, तर साहेबांसाठी ते काय कठीण होतं का? नाही. पण साहेबांनी कधीही कुठल्याही विकास कामाला त्या ठिकाणी आजपर्यंत विरोध केला नाही. त्यामुळं केविलवाणा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी करू नये अशीच मी त्यांना या ठिकाणी सूचना करते. पाच वर्षामध्ये तुम्हाला निधी आणता आला नाही, पाच वर्षात तुम्हाला कामं करता आले नाही आणि निवडणुकीच्या पुढं नारळ घेऊन फोडत बसता, त्यातली अर्धी कामं बोगस आहेत हे मी या ठिकाणी जाहीरपणे सांगते. त्यामुळे जनतेने आता त्यांना भुलून जाण्याची आवश्यकता नाही. ज्या लोकप्रतिनिधींना पाच वर्षात कामं करता आले नाहीत आता नारळ घेऊन फिरतायत. त्यामुळे अशा लोकप्रतिनिधीपासून थोडं जपून राहिलेलं पाहिजे. कारण साहेबांनी सांगितलं, साहेबांनी आजपर्यंत एकही खोटं नारळ मतदारसंघामध्ये फोडलं नाही. काम होत असेल तर हो आणि होत नसेल तर नाही, ही भूमिका माननीय साहेबांची पहिलीपासून आहे आणि त्यामुळंच आज ही सगळी जनता साहेबांच्या सोबत आहे. कारण साहेबांनी कधी बघतो करतो बघूयात म्हणून कुणालाही झुलवत ठेवलं नाही. काम होत असेल तर हे काम होतं आणि नाही होत तर नाही होत म्हणून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. साहेबांच्या कामाचा आवाका आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
दररोज जवळपास पाचशे ते हजार लोकांना साहेब भेटतात. एका मिनिटात एका माणसाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारे साहेब आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांना खऱ्या अर्थाने आपण सगळे कुटुंबातले आहात, त्यामुळे साहेब काय आहेत हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, पण इतकंच सांगेल की हे आपले सगळ्यांचे नातेसंबंध आहेत. त्यामुळे जातीपातीचे राजकारण साहेबांनी कधी केलं नाही, आयुष्यात ते कधी करणार नाहीत, ह्याची ग्वाही या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आहे. त्यामुळे अशा नेतृत्वाला जपण्यासाठी, अशा नेतृत्वाला मोठं करण्यासाठी आणि अशा नेतृत्वाचं यांच्याकडून कामं करून घेण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा माननीय चिखलीकर साहेब यांना या विधानसभेमध्ये आशीर्वाद द्यायचे आहेत हे मी या ठिकाणी सांगते. प्रत्येक जणांना वाटेल साहेबांचे कार्यकर्ते गावागावामध्ये आहेत, आपल्याला काय कमी नाही, साहेबांनी निधी दिलेला आहे, साहेब तर कसे पण निवडून येतील, साहेब कसे पण निवडून येत्या, पण आपल्याला साहेबांना भरगच्च आणि भरघोस मतांनी त्या ठिकाणी निवडून आणायचंय आणि त्यासाठी प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये त्या ठिकाणी प्रचाराला सुरुवात करायची आहे हेच या ठिकाणी सांगते. आणि साहेब जरी खासदार होते, कदाचित साहेब आपल्याला खूप वेळ देऊ शकले नाहीत, पण आपल्या सुखात दुःखात येण्याचं काम साहेबांनी त्या ठिकाणी केलं. साहेब जरी खासदार होते तर प्रवीण दादा विधानसभेचा प्रमुख म्हणून त्यांच्या माध्यमामधून आपल्याशी संपर्क साधणं असेल, मी स्वतः कंधार लोह्यामध्ये वेळ देणं असेल आणि आमचे सगळे पदाधिकारी. त्यामुळे इथं बसलेल्यांनी कुणीही सांगावं की आजपर्यंत आमच्याकडे लग्न होतं आणि ताई आल्या नाहीत, आमच्याकडे दुःखाचा प्रसंग होता, प्रवीण दादा आले नाहीत, असं कधीही होणार नाही. कारण आपल्या सगळ्यांना आम्ही कुटुंब समजलेलं आहे आणि तळाच्या हाताच्या फोडासारखं या मतदारसंघाला साहेबांनी सांभाळलेलं आहे आणि ती सांभाळण्याची जबाबदारी सुद्धा आम्ही त्यांची मुलं म्हणून, त्यांचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी सांभाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आता आपले साहेब असं नेतृत्व तयार व्हायला तीस पस्तीस वर्ष लागतात. त्यामुळे या नेतृत्वाला जपण्याची सगळी जबाबदारी आता माझ्या कंधार लोह्यातील सगळ्या जनतेला आहे. त्यामुळे हे आपल्या सगळ्यांना नम्र आवाहन करते, प्रत्येकाने जोरदार प्रचाराला लागायचंय, साहेबांनी दिलेला निधीचा ओहापोह त्या ठिकाणी करायचंय, साहेबांनी केलेल्या कामाचा ओहापोह करायचा आहे, कारण साहेबांसारखं नेतृत्व जपण्याची जबाबदारी साहेब आपले आहेत. त्यामुळे आपण सगळेजण कराल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते आणि मनापासून आनंद होतोय, कारण छत्रपती आणि एक विजन लागतं की साहेब ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं उद्घाटन करण्यासाठी या ठिकाणी आले त्यावेळेला साहेबांचं विजन तयार होतं की इथे सुशोभीकरण कशा पद्धतीनं झालं पाहिजे याचं सुद्धा दृष्टी साहेबांची होती. साहेबांनी सांगितलं अहमदपूरमध्ये ज्या पद्धतीनं सुशोभीकरण झालेलं आहे त्याच्यापेक्षा चांगलं आपल्या Loha तालुक्यामध्ये झालं पाहिजे, Loha शहरात झालं पाहिजे. त्यामुळे असा एक दूरदृष्टी असणारं नेतृत्व आपले साहेब आहेत आणि निश्चित मी तर ते खूप आनंदात आहे आणि सगळे शिवप्रेमी आपण खूप आनंदात आहोत की महाराजांच्या पुतळ्याच्या अवतीभोवती सुंदर असं सुशोभीकरण या ठिकाणी होणार आहे आणि सगळ्या लोहावासियांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.